Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एच्या तलासरी तालुका अध्यक्षपदी माननीय श्री मंजूर सलीम शेख यांची बिनविरोध निवड. शनिवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तलासरी येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री दीपक भाऊ निकाळजे, राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर मोहनलाल पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार व सुनीताताई चव्हाण, बाळा पवार यांच्या आदेशाने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एच्या तलासरी तालुका अध्यक्षपदी माननीय श्री मंजूर सलीम शेख यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी बोलताना नवनिर्वाचित अध्यक्ष माननीय श्री मंजूर शेख यांनी तलासरी तालुक्यामध्ये शेतकरी, कष्टकरी, आदिवासी बांधव, अल्पसंख्याक, दलित व इतर ओबीसी घटकांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात आवाज उठवून सर्वसामान्यांना न्याय देण्याचे काम करणार असल्याचे सांगितले. यावेळी महाराष्ट्र सचिव रमेश भोईर, पालघर लोकसभा प्रभारी अध्यक्ष अस्लम शेख, पालघर जिल्हा अध्यक्ष श्याम शिंदे, वाडा तालुका उपाध्यक्ष राजेंद्र जाधव, जगदीश माची, निया शेख, अशरम शेख, बाला सहा, शंकर मेहेक व इतर अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी अशरफ खान, पालघर.